यवतमाळ जिल्हा परिषदेचा महादीप हा वर्ग पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेला हा उपक्रम आहे, ज्या उपक्रमांतर्गत भविष्यात विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने तयारी व्हावी हा उद्देश आहे. या उद्देशांतर्गत या ठिकाणी विद्यार्थ्यांना यावेत या दृष्टिकोनातून तयार केलेले हे छोटे छोटे व्हिडिओ आहेत. यापैकी पहिला व्हिडिओ आहे काही कवी आणि साहित्यिक यांची टोपणनावे. यामध्ये सर्वात प्रथम पहिलं नाव आहे कृष्णाजी केशव दामले, यांना केशवसूत या टोपण नावाने संबोधले जाते. राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज आणि बाळकराम या नावाने संबोधले जाते. वि वा शिरवाडकर यांना कुसुमाग्रज, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी, शंकर केशव कानेटकर यांना गिरीश, प्रल्हाद केशव अत्रे यांना केशवकुमार, आत्माराम रावजी देशपांडे यांना अनिल, दिनकर गंगाधर केळकर यांना अज्ञातवासी या नावाने संबोधले जाते. त्याचबरोबर काशीनाथ हरी मोडक यांना माधवानुज, विनायक जनार्दन करंदीकर यांना विनायक, यशवंत दिनकर पेंढारकर यांना यशवंत, सु नारायण सूर्याजीपंत ठोसर यांना रामदास या नावाने संबोधले जाते. त्याचबरोबर मोरोपंत रामचंद्र पराडकर यांना मोरोपंत, दत्तात्रय कोंडो घाटे यांना दत्त, नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी, चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना आरती प्रभू, शंकर काशीनाथ गर्गे यांना दिवाकर, गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी, माधव त्र्यंबक पटवर्धन यांना माधव जुलियन, लता मंगेशकर यांना आनंदघन या नावाने संबोधले जाते.